नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कोपरगावमधील मुर्शदपूर या गावामध्ये वॉटर कंडिशनरची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार.
मी देवीदास सकारी गुंदे, मुक्काम पोस्ट मुर्शदपूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
साधारण तुम्ही किती वर्ष झाले हे वॉटर कंडिशनर खरेदी केलंय?
गेल्या वर्षी जानेवारी डिसेंबर एंडला.
डिसेंबर एंडला. तुम्ही डिसेंबर एंडला किंवा जानेवारीच्या सुरुवातीला कुठलं पीक घेतलं होतं?
आम्ही उन्हाळा कांद्याचं पीक घेतलं, तर आम्हाला उन्हाळा कांद्याच्या पिकाचा असा अनुभव आला की दरवर्षी या खराब पाण्यामुळे आमचं उत्पादन एकरी 2 ट्रॅक्टरपर्यंत आलेलं होतं.
अच्छा.
तर ते जे उत्पादन ते पहिल्याच पिकामध्ये काही क्षेत्रामध्ये 3.5 टेलर व काही क्षेत्रामध्ये 4 टेलर उत्पादन निघालेलं आहे.
अच्छा, म्हणजे डबलनी उत्पादन वाढलंय.
हो, आणि विशेष म्हणजे तरी आम्ही कांद्याची लागवड ही रोपा अभावी आम्ही डिसेंबरमध्ये न होता ती जानेवारीत,
अच्छा, म्हणजे तेवढं अनुकूल क्लायमेट भेटलं नाही त्या पिकाला.
हा.
आणि अजून कोणकोणत्या पिकांना ते वॉटर कंडिशनरचं पाणी वापरलं?
त्यानंतर आम्ही आता ह्या सीझनला मक्याकरता वापरला, तोच अनुभव आम्हाला मका पिकाकरता पण आला.
अच्छा, कांदा पिकामध्ये साधारणपणे जो तुमचा पूर्वी करपा यायचा किंवा मुळी चालायला प्रॉब्लेम येत होता, या कोणकोणत्या गोष्टींमध्ये वॉटर कंडिशनरमुळे सुटका झाली असेल?
कांद्यांच्या मुळ्यांची, पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली आणि त्यामुळं कांद्याचे जे कांद्याचं पिकच निरोगी आलं.
अच्छा, म्हणजे पूर्णपणे हेल्दी आलं.
हां हा, हेल्दी आलं.
हां, आणि औषधं पण कमी लागलं.
औषधं कमी लागली,
आणि एक आणि शेतकरी मित्रांनो सांगायचं एक उदाहरण म्हणजे असं की यांच्या विहिरीवरती वॉटर कंडिशनर बसवलं होतं आणि यांच्या शेजारी यांच्या मित्राची किंवा भावकीची विहीर होती, त्यांनी त्यांचा काय अनुभव सांगशाल तुम्ही?
स्प्रे कमी लागले.
त्यांचा आणि आमचं पाणी साधारण कॉमनच आहे.
अच्छा.
तर त्यांनी काही या फिल्टरचा वापर त्यांच्या क्षेत्रावर म्हणजे त्यांच्या विहिरीवरती काही केलेलं नाही आणि त्यांची आणि आमची कांद्याची लागवड एकाच आठवड्यामध्ये चालू होती.
बरोबर.
तर त्यांनी ते कांदेच काढले नाही.
म्हणजे ते कांदे वावरातच ठेवले.
हा, कारण की 3.5 महिन्याचे जे कांदे झाले, 3.5-4 महिन्याचे कांदे झाले, ते रोप आणि रोपच राहिलं.
अच्छा, म्हणजे एवढा मोठा बदल झाला.
आणि तोच अनुभव आमचा दरवर्षी होता.
अच्छा, म्हणजे तुमचे पण असाच प्रकार होत होता की
हो, हा, एकरी 2 टेलरवर आमचं उत्पादन आलेलं होतं.
म्हणजे तुम्ही या वॉटर कंडिशनरपासून तुम्हाला एकंदर फायदाच फायदा झाला.
हो, 100%. आम्ही ही गुंतवलेले वॉटर कंडिशनरचे जे पैसे ते आम्हाला पहिल्याच पिकात त्यापेक्षा जास्त मिळाले.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकंदर या वॉटर कंडिशनरपासून समाधानी.
हा, हो, 100% समाधानी.
आणि साधारण उत्पन्नामध्ये किती बदल झाला?
उत्पन्नामध्ये एक डबल. हो, म्हणजे पहिल्याच पिकात डबल झालेलं आहे.
डबल बदल.
आणि तरी कांद्याचा जे म्हणजे लागवडीचा जो पिरियड तो डिले झालेला होता आपल्याकडून.
अच्छा, आणि शेतकरी मित्रांनो सांगायचं अभिमानाची गोष्ट की आदरणीय यांचं मशीन बघून आज यांच्या मित्रांनी सुद्धा मशीन खरेदी केलं. तुम्हाला का बरं ही मशीन खरेदी करूशी वाटलं?
नाही नाही, कारण काय आहे, त्यांची ज्यावेळेस कांद्याची कंडिशन आणि आमची कांद्याची कंडिशन ज्यावेळेस बघितली तर त्यांच्या कांद्यांना 2 स्प्रे कमी लागले, आमच्या कांद्यांना 2 स्प्रे एक्स्ट्रा लागले.
बरोबर.
2 स्प्रे एक्स्ट्रा लागून उत्पादन कमी आलं.
अच्छा.
हां, आणि काय आलं, आपली जी पांढरी मुळी, कुठल्याही पिकाची असो, कांदा असो, मका असो, गहू असो, पांढरी मुळी चालली तरच कुठले पीक भरघोस उत्पादन भेटतं.
बरोबर. बरोबर.
तर ती पांढरी मुळी एकदम कमकुवत, युनिक म्हणजे मी एकरी 25-25 किलो वापरतो ग्रॅन्युअल्स, पण तरी पाहिजे त्यांच्या इतके प्रमाणात आपल्याला पांढरी मुळी नव्हती.
बरोबर. बरोबर. नव्हती. मग त्याच्यामुळे तुम्ही वॉटर कंडिशनर खरेदी केलं.
मग त्यामुळे मग त्यांचे अनुभव बघितलं, त्यांच्या अनुभवावरती पण आम्ही पण खरेदी केलं.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्षात त्यांनी डेमो बघितला त्यांच्या मित्रांच्या वरती कशा पद्धतीने काम करतं, बांधाला बांधतं.
हां, बांधायला बांधायचं नाही, मी जास्त पण अंतर नाही.
बरोबर. आता तुम्हाला या वॉटर कंडिशनर पासून काय अपेक्षित आहे आता?
ह्या वॉटर कंडिशनमधून आपल्या जमिनीत क्षाराचं प्रमाण जास्त वाढत चाललं आहे, क्षाराचं प्रमाण कमी होईल.
बरोबर. बरोबर.
क्षाराचं प्रमाण जर कमी झालं तर तुमची इतर पिकात वाढ होईल, पांढरी मुळी चालेल आणि तुमचे सरासरी जे स्प्रे 5 लागू किंवा 4 जे लागतात, कमीत कमी 5च्या 5च लागतात.
बरोबर.
तर त्याच्यातही पण मग असं त्यांच्या अनुभवावरून सांगतो की आमचे 2 स्प्रे वाचले, 2 स्प्रे वाचले की आपले ते खर्च कमी झाला, प्लस उत्पादन वाढलं.
बरोबर. अच्छा, म्हणजे तुम्हाला एकंदर ह्या वॉटर कंडिशनरवरती तुम्ही त्यांच्या उत्पन्नावरती समाधानी म्हणून तुम्ही हे मशीन घेतलं.
म्हणून मग आम्ही पण खरेदी करायची, म्हणजे खरेदी केली बस.
आम्ही शेतकरी मित्रांनो, आत्ताच आम्ही यांच्या शेतावरती वॉटर कंडिशनर बसूनच आलो आहे आणि अजून तुमच्या कुठल्या दोन मित्रांना पण वॉटर कंडिशनर खरेदी करायचे त्यांचे.
खरेदी करायची सकाळीच येऊन गेली.
हा, म्हणजे एवढ्या 2-3 दिवसामध्ये पुन्हा 2-3 मित्रांना वॉटर कंडिशनर खरेदी करायचे. म्हणजे तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगशाल आता?
आणि आम्हाला दुसरा एक असा अनुभव आला का आपल्याकडे जनावर आहे, या वॉटर कंडिशनरमधून निघालेलं पाणी जनावर चांगले पाणी पितात आणि दूध उत्पादनामध्ये पण चांगल्यापैकी वाढ होती.
अच्छा, घरगुतीमध्ये ते पाणी वापरलं तुम्ही?
हो, घरगुती पण वापरलं, भांडे अगदी क्लीन आणि स्वच्छ निघतात.
अच्छा, तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू शकता आता ते वॉटर कंडिशनर संदर्भात? कारण तुम्ही बघितलं तर नदीची कडे तुमची, त्यात कोपरगाव नगर ही अतिशय सॉल्टी वॉटर, म्हणजे या ठिकाणी आता असं जर घोषित जरी केलं ना, उत्पादन 50% पेक्षा सुद्धा खाली आलेलं आहे लोकांचं.
सॉल्टी वॉटर. हां.
आलेले शक्य
हो.
आणि जिवंत उदाहरण आहे, आता सुद्धा काहींची मका बघितली आपण, कमरा एवढी मका आहे, ऊस बघितले डोक्याच्या वर सुद्धा ऊस नाही, पातळ झालेले ऊस आहे जमिनी.
हां.
ऊसाचं एकरी आमच्याकडे 70-80 टन जो ऊस निघायचा, इतरांचं कशाला आमच्याच सांगतो तुम्हाला. आता जरी ऊस केला तर तो 30 आणि 40 टन पुढे जात नाही.
आणि आता जिवंत उदाहरण आपण चहा पित असताना तो 40 HPचा ट्रॅक्टर आहे, अक्षरशः शेतकरी मित्रांनो तो गरम होऊन फुटण्यासारखा झाला, इतकी जमीन कडक झालेली आहे या क्षारयुक्त पाण्यामुळे.
हा, फोटोवरच चालू आहे, कडक झालेली आहे. हो,
म्हणजे तुमच्या भागामध्ये खास करून, कारण आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना नगरमध्ये सगळ्यात जास्त दूषित पाणी पाहायला मिळतं, कारण नदीचा जो काही पट्टा आहे गोदावरीचा,
गोदावरीचं जे खोरं आहे ते क्षारयुक्त पाण्याचं.
गोदावरीचा पट्टा हा.
क्षारयुक्त पाण्याचा, आणि ते नगरमधून जास्त गेलेलं आहे ते, आणि ते पाणी लोकांनी जास्त उचललेलं आहे.
हो,
तर तुम्ही काय सांगशाल शेतकरी मित्रांना आता?
आम्ही हा फिल्टर बसवण्याचा निर्णय का घेतला? आपण तर पाणी बदलू शकत नाही, परंतु त्याला निवडलेला हा पर्याय आम्हाला सक्षम वाटतो.
बरोबर. अच्छा,
पण उत्पादनामध्ये पण वाढ झाली ना.
तुम्ही काय सांगशाल आता? बघितलं लोकांचं खराब पाणी होत चाललंय, नुसतं रासायनिक खतं असतील, औषधं असतील किंवा कन्सल्टंट असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून नुसतं शेतकरी खर्च करतोय, पण त्याला इनपुट काहीच भेटत नाही, नुसतं तो खर्च करतोय, हे औषध मार, ते औषध मार.
हो, खर्च करतोय पण
मग तुम्ही काय सांगशाल शेतकरी मित्रांना की क्षारयुक्त पाण्यावरती कशा पद्धतीने आपण मात केला पाहिजे?
चालू पाण्यावरती ना आणखी आम्ही तर पहिल्यांदाच बसवलं, यांच्या याला 1 वर्ष झालं आहे, ते जस्ट आजच सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
पण जसजसा आमचा अनुभव येत चालेल, आमचेच दोन जोडीदार आहे शेजारीचे, त्यांना पण बसवायचे दोन.
बरोबर. बरोबर.
एक इथं आपल्या शेजारीच घ्यायचे आणि एक परत गोदावरीवरतीच बसवायचे. सकाळचीच येऊन गेली माझ्याकडे.
बरोबर.
काय आलं म्हटलं, आमचं आज येणार आहे, आमचं आला का तुम्ही बा 4-8 दिवस तुम्ही या पाणी टेस्ट घ्या आणि नंतर तुम्ही बसून घ्या, काहीच म्हणणं नाही.
बरोबर. बसून घ्या.
चालेल म्हणे, आलं का ते आता ते उद्या परत हजर होईल.
अच्छा.
तसं
साधारणपणे मक्काचे किती एकरी उत्पादन भेटेल?
मकाच्या उत्पादनामध्ये सुद्धा जे म्हणजे आपलं जे काही रेग्युलर जे उत्पादन होतं त्यापेक्षा अजून मका काढायची, पण दीडपट तरी उत्पादन वाढेल रे.
मक्काचे आपण कणस दाखवा. या पद्धतीने टोकदार भरेल कधी गोष्ट.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, क्षारयुक्त पाण्याला सगळ्यात बळी पडणारं पीक म्हणजे मका आहे.
बरोबर बरोबर.
आणि ही मका आपली शेवटपर्यंत याची दाणे भरलेली आहे.
बरोबर.
ते काय म्हणजे शेंडा पण त्याला एकदम हे नाही,
हा,
अच्छा, म्हणजे एकरी साधारणपणे 40 पोत्याच्या प्लस आपल्याला उत्पादन भेटणार आहे.
हो, हो, होऊ शकतं.
निघायलाच पाहिजे.
हो
हो, निघायलाच पाहिजे.
हो,
हो
म्हणजे एकंदर तुम्हाला वॉटर कंडिशनर पासून समाधानच भेटलेलं आहे.
हो, 100%.
समाधान वाटलं. आणि दरवर्षी काय व्हायचं, आमचा हा जो दोन बोटाचा शेंडा आहे हा पूर्ण गोल राऊंड, हा कधी शेंड्यापर्यंत भरला नाही.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
आणि कांद्याच्या पिकावर आम्हाला असा अनुभव आला का ही जी गोष्ट करण्यात आपल्याकडून थोडं उशीर झाला. हा
बरोबर बरोबर. आणि हेच शेतकरी मित्रांना सुद्धा लवकरात लवकर कळणं तितकंच गरजेचं आहे का तुम्ही जितका दिवस क्षारयुक्त पाणी आपल्या शेतामध्ये फिरवशाल तेवढा जमिनीचा कस आणि जमिनीमध्ये जे उत्पादन क्षमता ही कमी होत जाणार आहे.
हा.
एक दिवस अशी परिस्थिती येणार की जमिनीमध्ये गवत सुद्धा उतरणार नाही, कुठलंच बीज उतरू शकत नाही. आणि ही आज परिस्थिती काही भागामध्ये पाहायला मिळती.
आमची स्वतः जमीन ही जी क्षेत्र आहे नापिकीकडे चाललं होतं, विहीर भरलेली, पण आमच्या मनामध्ये भीती तयार झाली होती, पाणी भरलं तर लॉस आहे.
हा, त्यामुळे शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर जाग होऊन अशा क्षारयुक्त पाण्यावरती आपल्याला मात मिळवणं ही काळाची गरज झालेली आहे. धन्यवाद.